पाहिजे. गिव्हअपचा पर्याय रद्द झालाच पाहिजे. अरे, शिष्यवृत्ती आमच्या हक्काची. अरे, गिव्हअपचा पर्याय रद्द झालाच पाहिजे.
आम्ही पाच जण वर यायचो का तुम्ही खाली येता? तुम्हीच खाली या ना.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा. गिव्हअप पर्याय रद्द करा. शिष्यवृत्ती आमच्या हक्काची. शिष्यवृत्ती आमच्या हक्काची. गिव्हअपचा पर्याय रद्द झालाच पाहिजे. विद्यार्थ्यांना टोप्या टाकणाऱ्या या प्रशासनाचं करायचं काय? विद्यार्थ्यांना टोप्या टाकणाऱ्या समाज कल्याण विभागाचं करायचं काय?
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी या समाज कल्याण विभागाच्या बाहेर आपल्याला येण्याची वेळ आलेली आहे. याचं कारण जर आपल्याला लक्षात आलं तर काही दिवसांपूर्वी या शिष्यवृत्तीच्या वेबसाईटवर शासनाला कुठला तरी एक स्टंट करायचा आहे अशा प्रकारचं हे काम दिसून आलेलं आपल्याला लक्षात येत आहे. या शासनानं कुठला तरी एक वेगळा विचार ठेवून, कुठल्या तरी डोक्यात त्यांना माहित नाही कुठली त्यांनी चर्चा केली, पण गिव्हअप नावाचा हा जाचक ऑप्शन त्या वेबसाईटवर त्या ठिकाणी त्यांनी आणला. हा ऑप्शन काय आहे? तर ज्या विद्यार्थ्याला ही शिष्यवृत्ती नको आहे, ज्या विद्यार्थ्याला या शिष्यवृत्तीचा त्याग करायचा आहे, त्यांना हा गिव्हअप ऑप्शन निवडावा अशी या शासनाची, अशी या माननीय अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी इच्छा आहे. पण एक कॉमन सेन्स ज्याला आपण म्हणतो, एक सर्वसामान्य विद्यार्थ्याला जे कळतं ते या अधिकाऱ्यांना, या माननीय मंत्री महोदयांना कळू नये का, असा प्रश्न आज उपस्थित झालेला आहे. हा प्रश्न असा आहे की जर माझ्यासारख्या गोरगरीब विद्यार्थ्याला या स्कॉलरशिपचा लाभच घ्यायचा नाहीये, जर माझ्यासारख्या विद्यार्थ्याला या स्कॉलरशिपचा त्यागच करायचा आहे, तर मी त्या ठिकाणी त्या स्कॉलरशिपसाठी अर्जच का करेन?